स्वागतम सुस्वागतम सुस्वागतम. माननीय राजूदादा पाटील, लोकप्रिय आमदार, कल्याण ग्रामीण, महाराष्ट्र नवनिर्माण सेना, सरांचं आगमन एकता प्रतिष्ठान या ठिकाणी झालेलं आहे. सरांचं या ठिकाणी आम्ही सहर्ष स्वागत करतो. स्वागतम सुस्वागतम सुस्वागतम. कल्याण ग्रामीण लोकप्रिय आमदार आदरणीय राजूदादा पाटील साहेब यांचं आगमन एकता प्रतिष्ठान यांच्या सभामंडपामध्ये झालेलं आहे. गणेश उत्सवानिमित्त सरांचं आगमन या ठिकाणी झालेलं आहे. सरांचे खूप खूप या ठिकाणी स्वागत. आदरणीय राजू पाटील साहेबांचं आगमन, ज्यांच्या नेतृत्वाखाली या कार्यक्रमाचं आयोजन आणि अनेक सांस्कृतिक कार्यक्रमाचं आयोजन या ठिकाणी होत असतं, ज्यांच्या प्रेरणेमुळे आपले कार्यक्रम यशस्वीरित्या पार पडत असतात, असे कल्याण ग्रामीण आमदार माननीय राजूदादा पाटील साहेबांचं आगमन एकता प्रतिष्ठान इच्छापूर्ती तलावाचा राजा या ठिकाणी झालेला आहे. त्यांच्या समवेत आदरणीय विनोददादा पाटील साहेबांचं सुद्धा आगमन झालेलं आहे. इच्छापूर्ती पलावाचा राजा आणि एकता प्रतिष्ठान यांना वारंवार विनोददादांचं सुद्धा सहकार्य लाभत असतं आणि त्यामुळे या पद्धतीचे कार्यक्रम आणि या पद्धतीचे उप उपक्रम आपण या ठिकाणी राबवत असतो आणि यशस्वीरित्या पार पडत असतात. तर इच्छापूर्ती पलावाचा राजा या ठिकाणी आज आपल्याला आदरणीय साहेबांचं आगमन झालं. सर्वांनी टाळ्यांच्या गडगडाटामध्ये साहेबांचं या ठिकाणी स्वागत करायचं आहे.
स्वागतम सुस्वागतम सुस्वागतम. माननीय राजूदादा पाटील साहेब, कल्याण ग्रामीण, महाराष्ट्र नवनिर्माण सेना साहेबांचं या आगमन या ठिकाणी इच्छापूर्ती पलावाचा राजा या ठिकाणी झालेला आहे. सरांच्या मार्गदर्शनाखाली आणि सरांच्या प्रेरणेमुळे दरवर्षीप्रमाणे एकता प्रतिष्ठानच्या वतीनं इच्छापूर्ती पलावाचा राजा या ठिकाणी आपले कार्यक्रम पार पडत असतात. आदरणीय विनोददादा पाटील साहेब सुद्धा त्यांच्या समवेत उपस्थित आहे. आदरणीय योगेश पाटील साहेब सुद्धा त्यांच्या सोबत उपस्थित आहेत आणि तकदीर काळन साहेब सुद्धा या ठिकाणी उपस्थित आहे. मी साहेबांचं खूप खूप या ठिकाणी स्वागत करतो. की शीतलता ही किती सुंदर असू शकते हे दादांकडे आपण गेल्यावरती आणि दादांसमवेत वेळ घालवल्यावरती करते. इच्छापूर्ती पलावाचा राजा यांचे पूजन माननीय आमदार कल्याण ग्रामीण महाराष्ट्र नवनिर्माण सेना यांच्या हातून होत आहे. सर्व एकता प्रतिष्ठानच्या वतीनं या ठिकाणी साहेबांचे धन्यवाद मी व्यक्त करतो. आम्हाला एक विशेष आनंद होत आहे की साहेबांचे वेळोवेळी आम्हाला मार्गदर्शन लाभत असतात. तसेच त्यांच्या समय विनोददादा पाटील साहेब यांचे सुद्धा आम्हाला वेळोवेळी मार्गदर्शन लाभत असतात आणि या सहकार्यामुळे आणि या प्रेरणेमधनं आमचे कार्यक्रम पूर्तीला जात असतात. असे आदरणीय विनोददादा पाटील साहेबांना सुद्धा मी विनंती करतो की आपण इच्छापूर्ती पलावाच्या राजाचं पूजन या ठिकाणी करायचं आहे. आदरणीय दादा राजूदादा पाटील साहेब आणि विनोददादा पाटील या ठिकाणी येऊन सभामंडपामध्ये इच्छापूर्ती पलावाच्या राजाचं पूजन यथासांगपणे पार करतायत. आम्हाला एक विशेष आनंद होत आहे की ज्यांच्या प्रेरणेतनं आपण असे कार्यक्रम करत असतो त्या व्यक्तिमत्वांचं दर्शन आज आपल्याला या ठिकाणी झालेलं आहे. म्हणून आम्ही या ठिकाणी साहेबांचे धन्यवाद व्यक्त करतो. मी आदरणीय राजूदादा पाटील साहेब आणि विनोददादा पाटील सरांना विनंती करतो की कृपया आपण आसनस्थ व्हावं.
माननीय श्री राजूदादा पाटील यांच्या प्रेरणेतनं आणि यांच्या मार्गदर्शनाखाली दरवर्षीप्रमाणे आपण या ठिकाणी अशा प्रकारचे कार्यक्रम राबवत असतो. खरं म्हटलं म्हणजे हा आपल्यासाठी एक यज्ञ असतो आणि या यज्ञामध्ये प्रत्येक व्हॉलेंटियर्स या ठिकाणी आहुती टाकत असतो आणि हा यज्ञ अशा प्रकारे फळाला येत असतो. आदरणीय विनोददादा साहेबांचं सुद्धा मार्गदर्शन आपल्याला वेळोवेळी लाभत असतं आणि त्यामुळे असे प्रोग्राम या ठिकाणी आपले स्वप्नपूर्तीला जात असतात. त्यांच्या समवेत आदरणीय योगेश पाटील सर आणि तकदीर काळण पण या ठिकाणी उपस्थित आहे, त्यांचे सुद्धा आम्ही या ठिकाणी मंडळाच्या वतीनं आभार व्यक्त करतो. तसेच आदरणीय प्रभाकरजी जाधव माजी नगरसेवक यांची सुद्धा उपस्थिती या ठिकाणी आपल्याला लाभलेली आहे. मी त्यांचे सुद्धा या ठिकाणी मंडळाच्या आणि एकता प्रतिष्ठानच्या वतीनं सहर्ष स्वागत करतो. आदरणीय माननीय श्री राजूदादा पाटील, लोकप्रिय आमदार कल्याण ग्रामीण, महाराष्ट्र नवनिर्माण सेना यांच्या हस्ते इच्छापूर्ती पलावाचा राजा या ठिकाणी जे काही आपण टी शर्ट दरवर्षी छापत असतो त्यांचं या ठिकाणी लोकार्पण सोहळा या ठिकाणी पार पडतोय. आदरणीय राजूदादा पाटील साहेब यांच्या हस्ते हा लोकार्पण सोहळा पार पडतोय. आपण टाळ्यांच्या गडगडाटामध्ये या सोहळ्याचा आनंद घ्यायचा आणि प्रतिसाद द्यायचा आहे. मोरया मोरया. आदरणीय साहेबांचं मार्गदर्शन आपल्याला वेळोवेळी लाभत असतं आणि त्याचमुळे अशा पद्धतीचे कार्यक्रम आपण करण्याचं धाडस करत असतो आणि आपले कार्यक्रमाला आदरणीय साहेब दरवर्षी आपल्याला भेट घालत असतात, त्याच्यामुळे आपल्याला एक नवीन ऊर्जा मिळत असते. मी आदरणीय समीरदादा कोंडळकर यांना विनंती करतो की आपण लोकप्रिय आमदार श्री राजूदादा पाटील साहेबांचा सत्कार या ठिकाणी करायचा आहे. सत्कारातीर्थ आहेत शाल, श्रीफळ आणि सन्मान चिन्ह. हा सत्कार करताना आम्हाला एक विशेष आनंद होत आहे की ज्यांच्या प्रेरणेतनं आपण अशा प्रकारचे कार्यक्रम करत असतो त्यांचा सत्कार करत असताना आम्हाला एक विशेष आनंद होत आहे. सर्व इच्छापूर्ती पलावाचा राजा यांच्या वतीनं आम्ही साहेबांचे खूप खूप धन्यवाद व्यक्त करतो. सर्वांनी टाळ्यांच्या गडगडाटामध्ये या सत्काराला प्रतिसाद द्यायचा आहे. खूप खूप धन्यवाद सर.
आदरणीय विनोददादा पाटील साहेब यांचं सुद्धा स्वागत या ठिकाणी समीरदादा कोंडळकर करत आहेत. आदरणीय विनोददादा पाटील साहेब हेही वर्षभर आम्हाला प्रत्येक ठिकाणी वेळोवेळी आम्हाला प्रेरणा बनून येत असतात आणि एक आमच्यासाठी आदर्श म्हणून या ठिकाणी आहेत आणि म्हणूनही आम्ही असे कार्यक्रम राबवण्याचं धाडस दरवर्षी करत असतो. खूप खूप धन्यवाद साहेब. सर्व एकता प्रतिष्ठानच्या व्हॉलेंटियर्स आणि कमिटीला मी विनंती करतो की कृपया आपण मंचावरती जावं आणि एक ग्रुप फोटोसाठी जावं. सर्व व्हॉलेंटियरांना विनंती आहे की कृपया आपण स्टेजवरती उपस्थित राहावं. आदरणीय साहेबांचं मार्गदर्शन आपल्याला वेळोवेळी लाभत असतं आणि यापुढेही साहेबांचं मार्गदर्शन याच पद्धतीनं या एकता प्रतिष्ठानला लाभणारच आहे, म्हणून साहेबांचं दर्शन आपल्याला या ठिकाणी होणारच आहे. विजय असो. खूप खूप धन्यवाद सर. सर्व एकता प्रतिष्ठानच्या महिलांना विनंती आहे की कृपया आपण सुद्धा मंचावर जाऊन आपणही एक ग्रुप फोटो त्या ठिकाणी घ्यायचा आहे. सर्व पुरुष मंडळी खाली उतरल्यानंतर सर्व एकता प्रतिष्ठानच्या व्हॉलेंटियर्स आणि ज्या महिला आहेत त्यांनी कृपया मंचावरती जायचं आहे आणि त्या ठिकाणी एक फोटोग्राफ घ्यायचा आहे. आदरणीय सर्व एकता प्रतिष्ठान महिला वर्ग कृपया आपण मंचावरती जायचं आहे आणि आदरणीय लोकप्रिय आमदार राजूदादा पाटील यांच्याशी आपल्याला कृतज्ञता व्यक्त करायची आहे. वेळोवेळी संकटकाळी आपल्याला ज्यांची साथ अतूटपणे लाभत असते असे आदरणीय माननीय लोकप्रिय आमदार आदरणीय राजूदादा पाटील, त्यांच्या समवेत आदरणीय विनोददादा पाटील साहेब आज इच्छापूर्ती पलावाचा राजा या ठिकाणी आलेले आहेत. आम्हाला एक विशेष आनंद या ठिकाणी होतो. एक नवीन प्रकारची ऊर्जा साहेब आपल्या येण्यामुळे सर्व इच्छापूर्ती पलावाचा राजाच्या व्हॉलेंटियर्सला सुद्धा मिळत असते की आपण काम करत असताना आम्हाला एक नवीन उमेद त्या ठिकाणी तयार होत असते. आपलं मार्गदर्शन वेळोवेळी या एकता प्रतिष्ठानला सुरू असते. हा खरं म्हटलं म्हणजे एक सुवर्णयोग आहे. या ठिकाणी सर्व इच्छापूर्ती पलावाचा राजा एकता प्रतिष्ठानच्या वतीनं मी आदरणीय साहेबांचं या ठिकाणी धन्यवाद व्यक्त करतो. खरं म्हटलं म्हणजे हा साहेबांच्या प्रेरणेतनं हा एक एकता प्रतिष्ठानसाठी हा एक यज्ञ असतो आणि प्रत्येक व्हॉलेंटियर ह्या यज्ञामध्ये सेवारूपी आहुती टाकत असतो आणि त्या ठिकाणी हा यज्ञ फळाला येत असतो. आणि तो कसा फळाला येतो आज आपण बघतोय. ज्यांच्या मार्गदर्शनाखाली, ज्यांच्या प्रेरणेतनं अशा प्रकारची उमेद आम्हाला मिळते ते व्यक्तिमत्व, दोनही व्यक्तिमत्व आज आपल्याला या ठिकाणी उपस्थित आहे. खरं म्हटलं म्हणजे हा दुग्ध शर्करा योग आहे. तर आपण सर्वांनी या ठिकाणी साहेबांचे सुद्धा धन्यवाद व्यक्त करायचे आहे की आपण वेळात वेळ काढून आलात. साहेबांची लोकप्रियता बघून आदरणीय एकता प्रतिष्ठानच्या वतीनं साहेबांना आपण या ठिकाणी प्रसाद देत आहेत. आणि सर्व व्हॉलेंटियरच्या वतीनं आणि एकता प्रतिष्ठानच्या वतीनं मी साहेबांना विनंती करतो की आपण अशाच पद्धतीने आम्हाला वेळोवेळी मार्गदर्शन करून आम्हाला सहकार्य करावे. खूप खूप धन्यवाद दादा.
खूप खूप धन्यवाद आदरणीय राजूदादा पाटील साहेबांचे आणि विनोददादा पाटील साहेबांचे की तुम्ही आलात आणि एकता प्रतिष्ठानच्या इच्छापूर्ती पलावाचा राजा या सोहळ्याची आपण शोभा वाढवली, म्हणून या मंडळाच्या वतीनं मी आपले आभार आणि या ठिकाणी धन्यवाद व्यक्त करतो. खूप खूप धन्यवाद. आपण अशाच पद्धतीने आम्हाला वेळोवेळी मार्गदर्शन करून आणि आमच्या कार्यक्रमाची शोभा वाढवण्यासाठी आपण या ठिकाणी आम्हाला भेट द्यावी. आता येणारा नवरात्री सण सुद्धा आहे, तर एकता प्रतिष्ठानच्या वतीनं आदरणीय राजूदादा पाटील साहेबांना आम्ही आजच आमंत्रित करतो आहे की आमच्या येणाऱ्या नवरात्र महोत्सवामध्ये आपलं भव्य दिव्य स्वागत त्या ठिकाणी आम्ही करण्याचं योजिलं आहे, तरी कृपया आपली सदिच्छा भेट त्या ठिकाणी होऊ द्यावी. खूप खूप धन्यवाद.
थोड़ी देर में आरती शुरू होने वाली है, एक दो तीन मिनट में आरती शुरू होने वाली है.